लोकसभेची निवडणूक अगदी तोंडावर आली असताना साहेब मला माफ करा, जय महाराष्ट्र असं म्हणत मनसेचे निष्ठावंत कार्यकर्ते वसंत मोरे यांनी आज मनसेला रामराम ठोकला आहे. त्यांनी या संदर्भात एक पत्र मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना लिहिलं आहे. मनसेचे अत्यंत कट्टर आणि पुण्यातील बडे नेते म्हणून त्यांची ओळख आहे. परंतु गेल्या काही दिवसांपासून ते नाराज असल्याचं बोललं जात होतं. काल रात्री त्यांनी फेसबुकवर केलेली पोस्ट चांगली चर्चेचा विषय ठरली होती. काय होती ती पोस्ट? वसंत मोरेंनी राज ठाकरे यांना लिहिलेल्या पत्रात नेमकं काय म्हटलंय? त्यांनी मनसे सोडण्याचा निर्णय का घेतला आणि आता ते कोणत्या पक्षाची वाट धरणार आहेत? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. एका मर्यादेच्या बाहेर त्रास सहन केल्यानंतर माणूस खूप शांत होतो. त्यानंतर कोणाकडे ना तक्रार करतो ना कोणाकडून अपेक्षा ठेवतो. अशा आशयाची एक पोस्ट त्यांनी सोशल मीडियावर शेअर केली होती. त्यामुळं ते नेमक्या कोणत्या विवंचनेत आहेत हे कळायला मार्ग नव्हता. परंतु अखेर आज दुपारी 1 वाजता त्यांनी आपला निर्णय जाहीर केला. ते लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचं त्यांनी बोलून दाखवलं आहे. परंतु त्यांच्या मते पक्ष संघटनेतील वरिष्ठ पदाधिकारी त्यांच्यासोबत गलिच्छ राजकारण करत आहेत. पक्ष सोडताना त्यांनी या संदर्भात राज ठाकरे यांना लिहिलेल्या पत्रात नेमकं काय म्हटलंय ते पाहूयात. मनसे प्रमुख राज ठाकरे यांना लिहिलेल्या पत्रामध्ये ते म्हणतात की आपणास सप्रेम जय महाराष्ट्र. पक्षाच्या स्थापनेपासून किंबहुना त्या आधीपासून मी पक्षाचा सदस्य आणि इतर पदावर काम करत असताना आपण दिलेल्या जबाबदाऱ्या आणि आदेश यांचे पालन करण्याचा प्रयत्न माझ्या परीने करत आलो आहे. पक्ष संघटना वाढीसाठी गेली 18 वर्ष सातत्याने काम करत असताना पुणे शहरात आणि सरचिटणीस म्हणून महाराष्ट्रात मी कार्यरत राहिलो. मात्र अलीकडच्या काळात पुणे शहरातील वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडून माझ्या विरोधात होत असलेलं पक्षांतर्गत गलिच्छ राजकारण आणि पक्षाप्रती असलेल्या माझ्या निष्ठेवर उपस्थित होत असलेले प्रश्नचिन्ह माझ्यासाठी अत्यंत वेदनादायी आहे. भविष्यात पक्षाचे लोकप्रतिनिधी निवडून यावेत यासाठी मी स्थानिक पदाधिकाऱ्यांना सामावून घेऊन मदत व उपक्रम देतो, त्यांना ताकद देतो. त्या सहकाऱ्यांची शहरातील वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडून कोंडी करण्याचे तंत्र अवलंबलं जात आहे. त्यामुळे मी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्राथमिक सदस्यत्वासह सर्व पदांचा राजीनामा देत आहे. कृपया आपण तो स्वीकारावा ही नम्र विनंती. धन्यवाद. आपला विश्वासू वसंत मोरे. वसंत मोरे हे एखादी समस्या आली किंवा कुठं काही अन्याय होताना दिसला तर त्या ठिकाणी हजर राहून ते लोकांच्या अन्यायाला किंवा समस्येला वाचा फोडतात आणि हे बऱ्याचदा दिसून येतं. लोकांच्या अडीअडचणीला धावून जाण्याच्या सवयीमुळंच ते इतके लोकप्रिय झाले आहेत. इतरांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या वसंत मोरेंना पक्षात कुणाचा त्रास होतो आहे, त्यांची ही खदखद अशी बाहेर का येते आहे, हे प्रश्न आता त्यांच्या फेसबुक पोस्टमुळं उपस्थित होत होते. पण आता त्यांनी आपल्या पक्षाला आणि राज ठाकरेंना अखेरचा जय महाराष्ट्र केला आहे.
लोकसभा निवडणुकीचं घोडा मैदान जवळ आलेलं असताना वसंत मोरेंनी पक्ष सोडणं हा राज ठाकरेंसाठी धक्का मानला जातो आहे. आता वसंत मोरे हे कोणत्या पक्षात प्रवेश करतील हे अजून तरी कळलेलं नाहीये, पण ते शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जातील अशी चर्चा आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं, ते कुठल्या पक्षात जातील ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.